आयुष्यपोत कसली गुफा आहे. आम्हाला तर भ्या वाटायला लागलं इथं गुफेमध्ये. कृष्ण पडचाल की पडचाल केला का? हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे गाण्याचं शूटिंग करण्यासाठी साताऱ्याला. तर सकाळ सकाळ आम्हाला खूप उशीर झाला, जायचं होतं लवकर, पण पूजाने उशीर लेट केला. ए पूजा, पटकी नावर आणि ड्रेस बदलला, पहिला ड्रेस बदल. ए पिवड्या, तुझा पण ड्रेस बदल. आणि तुझा तू का डाकूच झालाय? त्या दिवशी पूजाने जो राधाचा लुक केला होता ना, त्या गाण्याचं अर्ध शूटिंग राहिले आणि ते अर्ध शूटिंग घेण्यासाठी त्या दिवशी जाणं झालं नाही साताऱ्याला. त्याच्यामुळे आज आम्ही चाललो आहे. आज फिरायचं पण आणि थोडंसं गाणं पण शूट करायचं.
अहो पप्पा, मी जरा थोडीशी कन्फ्युज झाली. जरा एक सँडल 7 नंबर आणि दुसरा 8 नंबर, माझ्या पायाला बसल का नाही हो पप्पा? जरा तुम्ही मला बघून सांगा की. हा, बसल ना? बर बर बर, ठीक आहे, असू द्या. काय होतं त्याला, बारीक मोठं दोन्ही घालते बरं का पप्पा मी आता सँडल. हा, thank you, thank you. चला चला लवकर, उशीर होतोय साताऱ्याला जाय.
आईने इकडं नाश्ता केला बघा, नाश्त्यासाठी केलेला आहे तुपातला गरा. आता गरा म्हणतात का शिरा म्हणतात ही लय कन्फ्युजन आहे बघा माझं, तुम्हीच सांगा. पिहू, काय ग?
काय नाही पप्पा, मगाशी सँडल दिला ना मम्मीने घेतला. मम्मी म्हणली बारका सँडल घाल, ह्यो सँडल तुझ्या मापाचा बसल. मम्मीच ती माप बघतीय. अगं आजी, तेल दमन लाव की, डोक्याला केस येणार एकतर.
आणि आई आणि आप्पा आज चालले जिंतीला, कारण जिंती का कोण नाहीत का? तू नाहीत का? जा की.
अरे घरी कोण नाही, आज वारुळाला जायचं असतं.
हा, वारुळाला पण जायचंय ना.
वारुळाला जायचं या.
हा.
तिकडे जायचं का?
आम्ही तिकडे चाल वारुळ संघ घेतात का काय तरी चुक.
आईने घेतलं होतं का संग?
तुमची भांडणं शांतीला धरा. आता आमचा झालाय नाश्ता, आता निघालोय. कृष्णाने घेतली चावी, हिथं अडकवली. बघू कशी काढतो लावतो बघू. आता पिवडी बाय करते काय?
अरे रात्री ऐकत जाता जाता पूर्ण आता येता येणार माझ्या.
काय ग पिवड्या, जिकडे गुलाल तिकडे चांग भलं वय.
आता मी म्हणलं चालली फिरायला चालली, कुठे येते माझ्या
काय
करायची नाही.
नाही ना, अजिबात नाही. ए चालव चालवतो गाडी, टेन्शन घेऊ नका. रस्त्याच्या कडेने गाडीला ढकलीत नेतो.
जमाने जा म्हणतोय.
नाही, टेन्शन घेऊ नका, मी जातो दमाने. हा? हा. गाडी खांद्या घेऊन जातो, टेन्शनच घेऊ नका. चला, कृष्णाने सुरुवात केली वाकायची आता. तर आता फलटण मध्ये पोहोचलोय आणि गाडीला पोटभर डिझेल टाकतोय, म्हणजे कसं आपल्याला अडचण येणार तिकडं घाटा बिटात नेटवर्क नसतं या. कॅश पण काढायला लावलाय. आमच्या बरोबर येणार आहेत दीपक सर आमचे. तर दीपक सरांची थोडीशी आम्ही मजा केली, दिसून पण न दिसल्यासारखं केलं आणि पुढे आलो. आता मागणं चलत. काय झालं सर?
कुठं काय मला काय सातारमध्ये ज्ञान घेणार होता इथं अंगाला उघडायला लावलंय त्याला.
हा, दिसलाच नाही तुम्ही.
सातारा.
आता आम्ही पोचलोय, कुठेतरी पोचलोय, माहित नाही कुठं पोचलोय, पण डोंगरा डोंगरात भारी लोकेशनला पोचलोय बा मित्रांनो, भारी वाटायलंय आता. तर या बघा इकडे पण डोंगरच डोंगर आहे या. पिवड्या, वाव मित्रांनो बघा चारी बाजूला डोंगर आणि मध्येच पाणी. हे हे. कृष्णा चल की, नको.
ये ना.
ऍक्शन.
ऍक्शन.
मित्रांनो समोरच्या तळ्यामध्ये बघा जनावर कशी पोहतात, सगळ्या म्हशा आहेत बघा. ह्या म्हशा तिथं उड्या मारल्या त्यांनी आणि तिथून उड्या मारून डायरेक्ट इथपर्यंत आल्या. तर इथं बाहेर निघायला लागल्या, तुम्हाला झूम करून दाखवतो. मित्रांनो इथं थोडस शूट घेतलं आता आम्ही, आता खाली चालू आहे बघा, तिकडे जाणार आहे. आणि आता खाली उतरताना माहित नाही पूजा पडते घसरते का काय होते. सागर तर चालला गेला तिथं. आणि इथं शंभू पिऊ आणि हे सर आहेत, तर तिकडे आम्ही एक सीन घेऊन येणार आहे. या कुठं चाललोय कृष्णा?
खाली.
खाली जाताना कसं जायचं? चल, नाही पाडत, नाही पाडत का? अरे नाही पाडत, माझ्या बापा विश्वास आहे का नाही? पड चाल की, पड चाल केला का? आमचं शूट झालं, आता आम्ही चाललोय वरती मित्रांनो. तर डिफिकल्ट आहे वरती जाणार, पण तरी पण चढत चढत जाणार. कृष्णा आता आम्ही चाललोय असं. ए माझं बोट सोड दुखतं एकतर.
अहो मी पडन.
नुसतंच म्हणते पडल का, पडत काय नाही.
पडू काय?
नाही नाही, सांगतोय सांगतोय, तर खरं बोललेला पण राग येतो का? अवघड आहे बुवा.
दुसरी बाईक.
हा बसल्यात लगे बायका. आईला चक्क पिवडी दीपक सरांकडे. अहो सर, आजपर्यंत आम्ही पिवडीला भ्या दाखवायचो, भांबाडी भांबाडी आणि बेहायची, आणि त्या चक्क भांबड्या जवळच
पडली, पडली, चुक, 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 यार, पडली, चुक.
पडला.
हो, आल्या.
अगो बाजू पिल्लू. तर मित्रांनो आता डायरेक्ट आम्ही जाणार ठोसेघरला. आता झालं इकडलं शूट, चला निघूया. इथं 2 तास गेले आमच्या इथं. तर आता आम्ही पोचलोय साताऱ्याच्या पुढं. आता ठोसेघर जवळच, इथून एक 17 किलोमीटर आहे ठोसेघर. हा हा पिऊ पण हा म्हणजे हाय ना बाबू. हा आता इथं जेवणासाठी थांबलोय, कारण 1:15 वाजले, जेवणाचा टायमिंग होऊन गेलाय. जेवण करून परत अर्ध राहिलेलं शूट करायचं आणि निघायचं. हे बघा वातावरण आणि एवढं खास आणि एवढं खतरनाक दिसतंय ना मित्रांनो, लय भारी वाटतं इकडं. आम्ही लास्ट टाइम पण इथंच आलो होतो.
हा, तर फायनली मित्रांनो बघा, जेवण आलं पण आणि संपलं पण. आम्ही मस्तपैकी, हे तुझं चीन डमाक डमडम बंद कर बरं का. मस्तपैकी बेसन आणि पिठलं भात इंद्रायणी तांदूळाचा मस्तपैकी मागवला होता, खाल्ला. आणि हे पोरं यांचा काय खेळ चालू आहे?
हा पप्पा, आम्ही लपाछपी खेळतोय. हे बघा, तिकडे लपतो टेबला खाली, मी त्याला हुडकते. ए दादा, इकडे ये, तिकडे जाऊ नको, पळू नको.
सर, चहा वगैरे काय प्यायचा?
काय नाही, बस यातच जिरली आम्ही.
<laughs> का? तर आता जेवण झालंय, आता आम्ही डायरेक्ट निघतो या ठोसेघर धबधब्याला आणि तिथून पुढं पठारावरती पण जाऊन शूट करायचंय. डोकं दुखायला लागलंय माझं, काय माहिती कशाने दुखायला लागले गाड्या. रस्त्यानं जाताना आम्ही एका लोकेशनला थांबलो. तर हे लोकेशन आहे बघा मित्रांनो, दिसतंय मोबाईल मध्ये बारकं, पण एवढं खतरनाक आणि भारी दिसतंय. समोर बघा, हे पांढरे पांढरे सगळे धबधबे येतं. काय टाकलं रे, काय टाकलं रे? ए बाबा, दगडा सगळं जाणं, गप्प बस ना तू. हा, तर मस्त दिसतंय लोकेशन. चला इकडे आपण आता फोटोशूट मारूया आणि निघूया इथून पुढे ठोसेघर धबधब्याला. फायनली आम्ही पोहोचलो इथं ठोसेघर धबधब्यापाशी आणि आता आम्ही गाडी इथं पार्क केली अँड इथं आहे ठोसेघर धबधबा. आम्ही लास्ट टाइम आलो होतो. ए रस्त्यावर सारखं, ए रस्त्यावर सर, रस्त्यावर सर, गाडी गाडी sir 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 sir. इकडं पण आहे लावायला.
पप्पा चला.
चला ए चला रे लवकर. ए सागर, तिकीट काढ पुढे जाऊन. तर इथं तिकीट आहे काहीतरी 30 का 40 50 काहीतरी असेल. तर चला तिकीट काढू.
पप्पा चला ना.
ए जा ना सागर.
आम्ही आले ठोस जंगलात.
काय ठोस खायला जंगलात?
नाही,
ठोसेघर, ठोसेघरच्या जंगलात. हा म्हण, आम्ही आलोय ठोसेघर धबधबा बघाय ठोसेघरच्या जंगलात.
आम्ही आले ठोसेघरच्या डब्यात.
<laughs> डब्यात, जंगलात म्हण की. अरे क्या ब्लॉगर बनेगा रे तू. हा रेडी. हा
आम्ही आले ठोसेघरच्या जंगलात. रेंज येत नाही का इथे? तुमचं नाव सांगितलं, रेंज नाही.
काहीच नाही, गाव सांगितल्यावर रेंज असते बाई. फायनली पोहोचलोय आपण छोट्या धबधब्यापाशी. आता पिऊचं रिॲक्शन बघा, पाणी बघून कशी करते बघा.
आपण मागच्या वेळेस आलतो का?
काय ग पिवड्या,
थांबा, कसं
काय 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 पिवड्या? तर हे रिॲक्शन बघा, काय पिवड्या, पाणी बघा कसं रिॲक्शन देते.
पाणी हुक हुक हुक, पाणी हुक हुक पाणी.
होय पिवड्या, काय
इकडे.
पिवड्या, काय पिऊ, पिवड्या पाणी.
मी विचार करते की एवढं सगळं पाणी येतंय कुठून आणि जातंय कुठं, काय कळायलाच मार्ग नाही.
असं सागर हे बघा.
ओय पिहू कशी हाय?
मस्त आहे म्हणा.
तर फायनली आम्ही आलोय धबधब्यापाशी. बघा की आहे ठोसेघरचा छोटा धबधबा आणि मोठा पण धबधबा आहे तिकडं, आहे का नाही?
मला नाही माहिती, पहिल्यांदा झाले.
हा तो पहिल्यांदाच आले का?
हा.
बरं ठीक आहे. कसा वाटला धबधबा मग?
भारी.
फोटो काढायचे का?
काढायचं की.
काढायचे फोटो.
गुफा आहे की.
हा तिकडे एक गुफा आहे बघा, तिकडे गुफेत जाऊ आपण. चला. पडशील पडशील कृष्णा पडशील, त्याला ये तू पडेल पडेल पडेल, दमान दमान दमान, पळू नको म्हणा, पळू नको. मीच पडलो होतो, माझ्या बुटातच प्रॉब्लेम आहे काय तर त्याच्या आईचा राडा त्याच्या. तर हे बघा मित्रांनो, धबधबा आतमध्ये आहे गुफा. कृष्णा गेलाय गुफेमध्ये. आयुष्यपोत कसली गुफा आहे आईला, ही पडा बिडायची गुफा. ए भ्या वाटतंय, आवाज बिवाज खतरनाक पैकी याच्यात. ए कृष्णा कुठे गेला? मी एकटाच आलो इकडं. आयुष्यपत. हे बघा मित्रांनो, त्या का इथं हे धबधबा आहे आणि हे दगड जर पल्ला बिडला तर काय खरं नाही, तस माझा कार्यक्रम होईल. आणि धबधबा पडतोय बघा इथून. आयुष्यपत पाणी बिणी बघा. कृष्णा नको इथं लय वेळ थांबायला बाबा, बे वाटतंय. चल इथं एकदा बघन चल. हे बघ, बघितलं का कसं काय पाणी पडतंय? हा आम्हाला तर बे वाटायला लागलं इथं गुफेमध्ये. कृष्णा मी गुफेतच आहे. कृष्णा होय, चला कसं वाटतंय? इथं भीती वाटायला लागली. चला बाबा आपलं चल जायचं का थांबायचं? चला. हे धबधबा कसा कोसळतोय. चला आता मोठा धबधबा बघू तिकडं. शंभू ए तिकडं काय करतोय? तिकडं नको जाऊ, तिकडं नको जाऊ. हा हा तिथून अगं माझा बुटच घसरतोय सारखा.
बाई मी आपटली तर लय महाग.
कृष्णा पळू नको, पडशील, पळू नको. हा उडी मार. हा मार की उडी.
काय झालं? उडी मारायची होती.
अरे थांबला काय तर पप्पाला लागायच्या गावात.
नाही लागलं.
थांबला का? लात लागली मला इथं.
काय आणलं?
मी नाही हाणलं. उडी हाणायला लावली पप्पासाठी.
पूजाने आज माझा सिक्स मारला, सिक्स.
पिवड, तुला काय झालं ग?
तर चला मोठ्या धबधब्याकडे. फायनली आपण पोहोचलोय मोठ्या धबधब्यापाशी. इकडे मोठा धबधबा नाही, बरेच धबधबे आहेत आपल्याला बघायला भेटते. छोट्या मोठ्यापासून मोठ्यापर्यंत आणि छोट्यापासून छोट्यापर्यंत धबधबा. या ठिकाणी फर्स्ट धबधबा बघू शकता तुम्ही. या ठिकाणी बघू शकता उंचावरून असा आभाळातनं बर्फ कोसळलाय असं वाटतंय.
पप्पा माकड का?
ए दाद्या, माकड माकड तुला नाही म्हणली, माकडाला माकड म्हणली.
आज गुतल्यावर
कोण जर खाली पडला.
आल्यापासून कृष्णा आणि पिवडी माकडं बघतात. माकडं माकडं कुठे? हा उचलतात धर रे. हे बघ.
बघ.
भारी.
जा की ना. काय नाही, डोंगरावर आल्या म्हणलंय मी, तुटन तुटन तुटन. <laughs> दोघांना घेतलंय. किसना किसना आणि पिवडी.
ओ पप्पा, जरा दमाने चला, उगं पावसा पाण्याचं पाडताल मला. आणि त्या दादाला कशाला घेतलं उगं वजाला कर द्या माझं सोडून.
तर आम्ही आता इकडले धबधबे बिबधबे सगळे बघून निघालोय माघारी. माघारी म्हणजे इथं जाऊन आम्हाला शूटिंग करायचंय. तर चला, बराच उशीर झालाय, शूटिंग कडे लक्ष देऊ आपण. तर चला डायरेक्ट शूटिंगच्या पॉईंटवर.
बघू दा.
पिवड्या, काय टेन्शन आलं काय?
बया, मी खाली नसते उतरत बया पप्पा, लय गार लागते, तुम्हीच जावा.
मला खाली उतरतो आयुष्यपत, आयुष्यपत. आता काय खरं नाही, शूटिंग इकडे नाही करू शकत मित्रांनो आम्ही. आवाज कशाच येतोय? पवन चक्की तर नाही तर? आवाज येतोय कशाचा? पवन चक्की सर, पवन चक्की का इथं आवाज बघा. तर चला आता आम्ही जातो घराकडे. रस्त्यात जिथं पाऊस नसेल आणि जिथं चांगली लोकेशन आहे तिथं बाकीचे शूट घेतो. पण आता इथून निघतो, 5 वाजले आता. गारटायला लागलोय आता मी. चला गाड्या. हे हे सर बाबा, पलीकडे sir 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 sir. हो
तुम्हाला नाही ध्यान व्हायला.
काय झालं मला?
आता ही बघा किती मोठी पवनचक्की आहे. सर्ग बसाव उदळ्या सर्ग बसा ना. आता इथं शूट करायचं या बेलो की तुम्हाला. तर मित्रांनो, या ठिकाणी मी एक पान बघितलं, डायरेक्ट जमिनीतनं पानच तयार होऊन येते. मी तुम्हाला दाखवतो बघा कसलं पान आहे. तर हे बघा, हे पान आहे आणि डायरेक्ट हे मातीला जमिनीलाच लागते. बघा कशाचं पान आहे माहित नाही, तुम्ही सांगा कमेंट करून. तर फायनली मित्रांनो, आम्ही आता घरी पोचलोय ना. आल्या आल्या कृष्णा आयपाशी झोपला, कारण सगळे झोपले, तर सगळ्यांना झोपा लागल्या होत्या. आम्हाला पोचायला 9:30 वाजल्या. आणि पिहू आता उठली का झोपले? बघू. अयो बघतोय की पिलो. तर चला मित्रांनो, आता जेवण तर काय केले आम्ही बाहेरच, आता डायरेक्ट झोपतो. सर्वांना इकडे गुड नाईट, बाय बाय.
आणि फराळाचं खाल्लंय का? आता दिले फराळी मी सकाळी.